एखादं वर्कशॉप म्हणलं की पुरुषांची मक्तेदारी दिसून येते, मात्र असं मुळीच नाहीये. एसटीची देखभाल आणि दुरुस्ती करणाऱ्या महिला पाहिल्या की हा समज चुकीचा ठरतो. पाहूया जागतिक महिला दिनानिमित्त विशेष वृत्तांत.
हे कुठलं दुचाकी दुरुस्तीचं गॅरेज नाही, तर हे आहे एसटीचं वर्कशॉप, अर्थात एसटी बसचा देखभाल दुरुस्ती विभाग. आश्चर्याचा भाग असा आहे की ही जबाबदारी आमचा महिला वर्ग सहजपणे पेलतोय. एसटी बसमध्ये लेडी कंडक्टर पाहिली की नवल वाटायचं. इथं तर ज्याला आपण अवजड काम म्हणतो ती कामं या महिला सक्षमपणे पार पाडतायत. कोण म्हणतोय अबला? अहो, या तर मनानं देखील सबला आणि अशा कठीण कामातही तितक्याच सक्षम महिला. गेल्या 15 वर्षांपासून 30 महिला कर्मचारी एसटीच्या देखभाल दुरुस्तीचं काम पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून करत आहेत. एसटी रिपेरी करतानाची ग्रीसिंग, ब्रेक, पार्ट रिपेरी, देखभाल, डिझेल पंपावर डिझेल भरणं, welder, cutter, electrician, body fitter, engine दुरुस्ती, कुशन रिपेरी, हेल्पर, रंगकाम, बस धुणं, स्वच्छता, शीट शिवणं, half greasing, full greasing, tyre puncture अशी कामं या महिला आत्मविश्वासानं आणि खुबीनं पार पाडतायत. सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक श्रीदेवी जमादार, यंत्रनियंत्रक शीतल बिराजदार, प्रतिभा काळे, यास्मिन शेख, भाग्यश्री नागणे, भाग्यश्री माशाळे, सुप्रिया चौंडे, मंदाकिनी सलगरे, उल्फा जगताप, उपासना वाघमारे, जयश्री कांबळे अशा कर्तबगार महिलांची नावं यातून समोर येत आहेत. एक स्त्री म्हणून मेहंदी, साजशृंगार याचीही आवड, मात्र कर्तव्य आणि जबाबदारी पार पाडताना होय आम्ही आहोत तितक्याच कणखर, असं हा आजचा महिला वर्ग दाखवून देतोय.
मी सहाय्यक या पदावर एसटी महामंडळामध्ये काम करते. जर माझ्यासारखंच इतर महिलाही ज्या गृहिण्या त्याही जगामध्ये आज काम करतील तर सगळ्यात आनंदाची गोष्ट होईल आणि म्हणजे देशाची प्रगतीही होईल. चूल आणि मूल यातच समाविष्ट न राहता महिलांनी पुढे यावं आणि पुरुषांच्या बरोबरीने खांद्याला खांदा लावून काम करावं, ही सर्व महिलांना माझी विनंती आहे.
हां, माझं नाव यास्मीन सलीम शेख. मी एसटी महामंडळामध्ये असिस्टंट या पदावर काम करत आहे आणि माझ्यासोबत सर्व महिला वर्कशॉप कर्मचारी, आम्ही सर्व टीम प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये काम करतो आणि आम्ही असं नाही की हे काम करत नाही, ते काम करत नाही आणि प्रत्येक सेक्शनमध्ये काम करताना आम्ही प्रामाणिकपणे काम करतो आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम
भारतामध्ये सर्व क्षेत्रात आपण कार्यरत असलेलं पाहतो. ST महामंडळ ही जे वर्कशॉप जे युनिट आहे तिथं सर्व यांत्रिक जे पार्ट्स आहेत त्याची देखभाल केली जाते. त्यामध्ये आपल्याकडे एकूण 50 महिला कर्मचारी कार्यरत आहेत आणि त्या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक काम अगदी अचूकपणे त्या महिला पार पडतात. ब्रेकसारखा महत्त्वाचा जो बसचा पार्ट आहे, ज्यावर बसची सुरक्षा अवलंबून आहे, हा पार्ट रिपेरी करण्याचं काम महिला इथे करतात. हा ग्रीसिंग असेल किंवा इंजिनचं देखभाल असेल, अशा सर्वच बाबतीमध्ये अगदी कुशलपणे या महिला आपल्याला कर्मचारी काम करताना दिसतात. आणि या महिलांना आपण ST महामंडळामध्ये विविध सवलती त्यामुळे दिलेल्या आहेत. त्या आगारामध्येही यांत्रिक देखभालीमध्ये महिला खूप चांगल्या कार्यरत आपल्याला असल्याचे आढळून येते.
त्यांच्या कर्तृत्वाला सलाम आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देखील.